नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत माघ पौर्णिमा. माघ महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी असे अनेक सण साजरे केले जातात. माघ पौर्णिमा हा त्यातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी गंगा स्नानाला आणि भगवान विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक दिवसभर उपवास करतात आणि रात्री चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडत असतात. खास करून या दिवशी आईने व्रत केलं तर तिच्या मुलांना उदंड आयुष्य मिळत असतं आणि अखंड सौभाग्य प्राप्ती होते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा ही बत्तीस पटीने फळ देत असते. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा चंद्र कर्क राशीत आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा माघी पौर्णिमेचा योग हा जुळून येतो. नक्षत्रमंडळातील माघ नक्षत्रावरून या पौर्णिमेचे नाव पडले आहे आणि या माघ पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात, कारण या दिवशी केलेल्या दानधर्माचे फळ बत्तीस पटीने मिळत असते अशी धार्मिक मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पुत्रप्राप्तीसाठी आणि अखंड सौभाग्य देणारी ही पौर्णिमा व्यक्तीला सर्व दुःखातून मुक्त करून मोक्षाकडे नेते. माघ पौर्णिमा ही भगवान विष्णू प्रति श्रद्धा व्यक्त करण्यासाठी या दिवशी सत्यनारायण पूजा देखील केली जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या तीर्थक्षेत्री किंवा नदीत अंघोळ केली तर आपल्याला पुण्य प्राप्त होते आणि प्रखर पितृदोष हा दूर होतो. पौर्णिमेचा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा आणि उपवास केल्याने माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती वर्षभर राहते. धार्मिक दृष्टीने माघ पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी खास काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर घरात भरभराट होईल, कर्जमुक्ती होईल, घरातील गरिबी दरिद्रता नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या रविवारी माघ पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण बघा, या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि सायंकाळची जी वेळ असते तर ती आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि म्हणून यावेळेला आपण हा उपाय जर केला तर तो खूप जास्त प्रभावी ठरत असतो. आणि म्हणून शक्य असेल तर तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. ते शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहे, कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही पौर्णिमा तिथी असणार आहे. तर पहा, माघ पौर्णिमा स्नानासाठी आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते, कारण या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू पवित्र नद्यांमध्ये निवास करत असतात आणि म्हणून पवित्र गंगेवरती जर आपण स्नान केले तर त्यांची कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या जीवनातील अनेक समस्या या दूर होतात. परंतु जर तुम्हाला पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य झाले नाही तर घरच्या घरीच तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या जीवनातील सर्व समस्या अडचणी या दूर होतील, प्रखर पितृदोष हा दूर होईल. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याने बत्तीस पटीने फळ मिळत असते. आणि त्याचबरोबर आपण जर हा नारळाचा उपाय आपल्या घरामध्ये या माघ पौर्णिमेला केला तर त्याचे सुद्धा आपल्याला बत्तीस पटीने फळं प्राप्त होत असते. आणि म्हणून जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला हवं तसं यश मिळत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, प्रत्येकाच्या मनात इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, परंतु कधीकधी आपण कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपली इच्छा पूर्ण होत नाही. आणि म्हणून तुमचीही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल ज्यांच्यामध्ये सतत वाद होत असेल, घरातली मुलं सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा मुलांवरती सतत संकट अडचणी, मुलांना नजरदोष लागत असेल किंवा पतीची प्रगती होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या माघ पौर्णिमेला करायचा आहे. जर हा उपाय आपण या दिवशी आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होईल. तर हा उपाय आपल्याला उद्या सायंकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न होतं आणि देवी देवता हे सुद्धा प्रसन्न होत असतात. आणि यानंतर आपण जे काही उपाय करतो ना त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. म्हणून तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे बघा तिथे सुद्धा एक दिवा लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना चांगला घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ घेताना थोडासा वरून सोलून घ्या. पूर्ण नारळ सोलायची गरज नाही, फक्त थोड्याशा वरच्या शेंड्या ज्या आहेत तर त्या नारळावरच्या काढून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला पाच भीमसेनी कापूरवड्या घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम या कापूरवड्या तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये या कापूरवड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. यानंतर काय करायचं आहे, एका ताटामध्ये तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला ताटामध्ये ठेवायचा आहे. यानंतर एक कापूरवडी जी आहे तर ती तुम्हाला त्या तुपामध्ये काढून त्या नारळावरती ठेवायची आहेत. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर ही मोहरी सर्वप्रथम तुमच्या घरातील लहान मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. एकच चिमूटभर मोहरी घ्यायची आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी मोहरी घेण्याची गरज नाही. एकच चिमूटभर मोहरी घरातील मुलांवरून आणि मुख्य प्रवेशद्वारावर उतरवून घ्यायची. यानंतर नारळावरती जी आपण कापूरवडी ठेवली आहे तर ती तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावरून ही चिमूटभर मोहरी तुम्हाला टाकायची आहे. आता कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा नवार्णव मंत्राचा जप तुम्ही करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर या मंत्रास तुम्ही पठण करू शकता. या दोनपैकी जो मंत्र तुम्हाला पठण करणं शक्य होईल त्या मंत्राचं पठण करायचं आहे. आता एक कापूरवडी संपत आली की पुन्हा दुसरी कापूरवडी तुम्हाला त्या नारळावरती ठेवायची आहेत आणि हा नारळ आपल्या देवघरासमोर ठेवून या कापूरवड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या देवघरासमोर जाळायच्या आहेत. आता एक एक करून तुम्ही ह्या कापूरवड्या ठेवल्यानंतर ना, शेवटची कापूरवडी तुम्ही ठेवल्यानंतर ना त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि पुन्हा नारळ आणून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. प्लेटमध्ये तसाच ठेवला तरीसुद्धा चालेल. आता हा कापूर जाळून झाल्यानंतर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. घरात सुख समृद्धी नांदावी, घरातील सर्व इडापिडा अडचणी दूर व्हावी अशी प्रार्थना करायची आहेत. आता हा जो नारळ आहे तर हा नारळ काय करायचा आहे, तर तुम्ही हा नारळ दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा जेव्हा पुढच्या महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येईल तेव्हा त्या पौर्णिमेला तुम्ही सेम असा उपाय जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये करू शकता. जर आपण प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात फक्त एवढाच उपाय जर केला ना, घरात असणाऱ्या सर्व कितीही मोठ्यातल्या मोठ्या अडचणी असेल तर त्या दूर होतात आणि भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती आपल्या कुटुंबावरती राहत असते आणि म्हणून तुम्ही हा उपाय प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला करू शकता. आता जर उपाय करत असताना जर नारळाला तडा गेला, नारळ जर फुटला तर अशावेळी तो नारळसुद्धा तुम्हाला विसर्जित करायचा आहे, तो पुन्हा तुम्हाला वापरता येणार नाही. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्ही नक्की उद्या माघ पौर्णिमेला करून पहा. तुमच्या घरात कितीही मोठ्यातल्या मोठ्या समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील किंवा तुमच्यावर एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल, त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल तर एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर तो तुम्ही नक्की उद्या माघ पौर्णिमेला करू शकता. हा उपाय केल्याने घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळते, उद्योग व्यवसाय हा चांगला चालू लागतो आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. आता हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक नारळ लागणार आहे. बघा, एकाक्षी नारळ सुद्धा असतो. बहुतेक वेळा नारळाला तीन डोळे असतात, परंतु ज्या नारळाला एक डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ असे म्हटले जाते आणि एकाक्षी नारळ म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूप मानलं जातं. म्हणून जर तुम्हाला उद्याच्या दिवशी कुठे एकाक्षी नारळ भेटला तर तो आणायचा आहे आणि त्यावर तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचा आहे. आपल्या देवघरासमोर हा नारळ ठेवून त्यावरती स्वस्तिक काढायचा आहे. एक लाल कपडा घ्यायचा आहे, लाल कपड्यामध्ये हा नारळ ठेवून त्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि लाल कपड्यामध्ये हा नारळ बांधून तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला बांधायचा आहे. आतल्या साईडने बाहेरच्या साईडने जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला हा नारळ बांधायचा आहे आणि यानंतर आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. सोळा वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. आणि यानंतर नवार्णव मंत्राचं सुद्धा तुम्हाला सोळा वेळा पठण करून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही उद्या माघ पौर्णिमेला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जर मुख्य प्रवेशद्वारावरती हा नारळ जर बांधायला जागा नसेल तर हा नारळ तुम्ही तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा मग उद्योग व्यवसाय आहे तिथे तुम्ही हा नारळ ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि जर या दिवशी तुम्हाला एकाक्षी नारळ भेटला नाही तर तुम्ही साधा नारळ जो असतो, जो आपण पूजेमध्ये वापरतो, तो नारळ तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. फक्त नारळ घेताना नवीन घ्यायचा आहे, अगोदर पूजेमध्ये वापरलेला नसावा असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल. तर असे हे दोन उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या माघ पौर्णिमेला करायचे आहेत. पहिला उपाय हा तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे आणि जो दुसरा उपाय मी सांगितला तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.